अंतराळातील उपग्रहाला अँटी सॅटेलाइट missile नं पाडून भारतानं mission shakti यशस्वी केलेला आहे. तीनशे किलोमीटर अंतराळातील सॅटेलाइट भारतीय missile नं पाडलं. अतिशय अवघड असं हे mission shakti अवघ्या तीन मिनिटांमध्ये पूर्ण करण्यात आलं. अंतराळातील अशक्यप्राय सॅटेलाइट पाडणारा भारत केवळ चौथा देश ठरलेला आहे. हे अँटी सॅटेलाइट आपल्या इमेज टिपत होतं, त्यापासून देशाला धोका होता. त्याचा कचरा कुठल्या उपग्रहाला अडचण ठरणारा नाही. अत्यंत महत्त्वाची कामगिरी आज करण्यात आलेली आहे. या मिशनबाबत लीना बोकील यांच्याबरोबर बातचीत करून हे मिशन काय होतं ते देखील आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
आपल्याबरोबर शास्त्रज्ञ लीना बोकील मॅडम आहेत. मॅडम, अँटी सॅटेलाइट आणि mission shakti हे सर्व काय आणि काय सर्व घडलेलं आहे, हे खरोखर हे सर्जिकल स्ट्राईक आहे का?
आपण असं म्हणू शकतो आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे defence R N D organisation म्हणजे D R D O आणि isroचा आणि आपल्या शास्त्रज्ञांचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस या वर्षीचा. का तर आपण एका स्पाय सॅटेलाइट किंवा अननोन, अनॉनिमस म्हणतात, एक अननोन सॅटेलाइट होता जो आढळला आणि भारताने ठरवलं की याला आता डिस्ट्रॉय किंवा संपवला पाहिजे, त्याला उडवून टाकायला पाहिजे. म्हणूनच मग mission shakti ही घडवली. तर डिफेन्स आर एन डीचे लोक बसून सायंटिस्ट लोकांनी एक असा missile अशी डिझाईन केली जी स्पेसमध्ये जाऊन एका एअरक्राफ्ट किंवा स्पेसक्राफ्टला उडवू शकते. तर हा सॅटेलाइट जो आपल्या भारताच्या स्पेस किंवा स्कायमध्ये फिरत होता तेव्हा तो कुठल्या देशाचा आहे आणि हे या गोष्टी अजून समोर आलेल्या नव्हत्या. पण भारताच्या शास्त्रज्ञांनी आणि डिफेन्सच्या लोकांनी म्हणजे air army, navy, air force आणि D R D O हे या लोकांनी एक डिसिजन घेतला किंवा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेतला की या सॅटेलाइटला एका missile ने नष्ट करायचं. तर आपण ऐकलेलं आहे युद्धामध्ये एक कॉम्बॅट किंवा फायटर एअरक्राफ्ट दुसऱ्या एअरक्राफ्टला, एनिमीच्या एअरक्राफ्टला उडवतो, म्हणजे missile टॉर्पॅडोमुळे तो टार्गेट करतो आणि त्या एअरप्लेनला आकाशातच उडवतो किंवा समुद्रामध्ये, किंवा आपण सबमरीन्सचं ऐकलेलं आहे land to air, land to land, land to sea. पण हे आज आपण जे केलं ते स्पेसमध्ये घडवलं, म्हणजे एक लो अर्थ ऑर्बिटच्या डिस्टन्सला, म्हणजे हा जो सॅटेलाइट फिरत होता तीनशे किलोमीटर, तर या अल्टिट्यूड किंवा उंचीवर तो सॅटेलाइट फिरत असताना आपण त्याला एक्झॅक्ट टार्गेटिंग केलं आणि missile इथून लँडवरून सोडला म्हणजे isroच्या मदतीने, आणि तो missile एक्झॅक्ट टार्गेट करून या सॅटेलाइटला उडवलं. त्यामुळे टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स लागते यासाठी, म्हणजे याच्यामध्ये मॅथमॅटिक्स, गणित आणि विज्ञान हे सगळंच येतं आणि तंत्रज्ञान. तर आपल्या सायंटिस्ट, इंजिनियर्स लोकांनी अतिशय महत्त्वाची गोष्ट आज अचीव केली आणि म्हणूनच अमेरिका, मग रशिया, चायनाच्या नंतर आज आपलं चौथं स्थान झालेलं आहे आणि हे भक्कम आता आपण एक सुपर पॉवर झालेलो आहोत.
ऑलरेडी आज.
एक पाऊल जे आहे ते भारताने उचललेलं आहे आणि भारताचं स्थान हे जगभरामध्ये चौथ्या स्थानी गेलेलं आहे. भारतही कुठं कमी नाहीये हे पुन्हा एकदा आज सिद्ध झालंय. त्यावर तुषार सागर आव्हाड, tv nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.